जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण धर्मादाय आयुक्तालयामध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की TCS पॅटर्ननुसार असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते राष्ट्रीय उद्यान सर्वात मोठे आहे? महाराष्ट्रातील कोणते राष्ट्रीय उद्यान सर्वात मोठे आहे? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये जंगलाखाली जमिनीचं प्रमाण सर्वाधिक आहे? कोणता जिल्हा आहे जिथे जंगलाखाली सर्वाधिक आहे? तो जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती कृषी हवामान विभाग पाडले आहेत? कृषी हवामान विभाग किती पाडलेले आहे महाराष्ट्र या राज्यात? तर 9. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणास ओळखले जाते? कोणत्या समाजसुधारकाला महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखले जाते? तर ते ओळखले जाते महात्मा ज्योतिबा फुले यांना मार्टिन लुथर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, कोकण रेल्वे खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली? कोणत्या साली सुरू झालेली कोकण रेल्वे? तर ते सुरू करण्यात आली होती 1998 साली. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, दीपकचे 10 वर्षापूर्वीचे वय 30 वर्षे होते, तर तो किती वर्षांनी 60 वर्षाचा होईल? मित्रांनो, लॉजिकचा प्रश्न आहे, व्हिडिओला पॉज करून सोडवायचा प्रयत्न करा येत असेल तर. तर कसं सोडवणार आहात पहा. दीपकचे 10 वर्षापूर्वीचा वय 30 वर्षे होते. 10 वर्षापूर्वीचं वय किती होतं? 30. 10 वर्षे पूर्वीचा म्हणजे सध्या कितीचा आहे ते? 30 आणि 10 40 वर्षाचं आहे. 10 वर्ष पूर्वीचं वय किती सांगितलं? 30. तर तो किती वर्षाने 60 वर्षे होईल? आता त्याला 60 वर्षे होण्यासाठी किती वर्षे अजून लागतील? तर 20 वर्षे लागतील. तर काय असेल याचं उत्तर? पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पक्षांतर बंदी कायदा घटना दुरुस्ती, पक्षांतर बंदी कायदा कोणत्या घटना दुरुस्तीने झाली होती? कोणत्या घटना दुरुस्तीने पक्षांतर बंदी कायदा केलेला आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, 52वी घटना दुरुस्ती. पुढचा प्रश्न, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? अग्रज. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, माळ या शब्दाचा अनेक वचन करा. माळ या शब्दाचा अनेक वचन करा.
तर याचा अनेक वचन काय होईल? माळा. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, गाव देवी या सामासिक शब्दाचा विग्रह करा. गाव देवी या सामासिक शब्दाचा विग्रह करा. कसा करणार? गावातली देवी. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द काय? विथाक. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, रुपालीने सुंदर कविता म्हटली या वाक्यातील कर्म ओळखा. रुपालीने सुंदर कविता म्हटली, तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. कर्माच्या वेळेस विचारायचं असेल तर प्रश्न या विचारायचा प्रश्नाला काय म्हटली, काय हे प्रश्न केला तर काय भेटतं? कर्म भेटतं. काय म्हटली? कविता. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द भुंगा या शब्दाचा समानार्थी नाही? भुंगा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द सांगायचा आहे. तर सहोदर हा नाही. भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? मिलिंद, मधुप, अली. पुढचा प्रश्न, वराती मागून घोडे या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? वराती मागून घोडे, तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक डी, कार्यक्रम संपल्यावर व्यवस्था करणे. पुढचा प्रश्न, दररोज प्रसिद्ध होणारा वृत्तपत्र या शब्दासाठी एक शब्द कोणता? दररोज जे न्यूजपेपर येते त्यासाठी एक शब्द आहे, ते कोणता आहे? तर दैनिक. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पाक्षिक हा 15 दिवसाला येत असतो. मासिक हा महिना करता येत असते दर महिन्याला, आणि नियतकालिक हे आपलं ठराविक कालावधीनंतर रिपीट होत असते. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.